असं कधी होतं की काम नाही आहे आपल्याकडे आणि तेव्हा आता मिळेल का किंवा चांगलं काही मिळेल का, जशी आपण दणक्यात सुरुवात केली आहे ती फेज सुरुची तू कशी फेस केलीस किंवा तू कसं डील केलंस?
मी जेव्हा हिंदी पहिली सिरियल केली, मी तुला म्हटलं, ती मी वर्ष दीड वर्ष केली आणि त्याच्यानंतर पुन्हा अशी फेज आली की मला सहा सात महिने काहीच काम नाही, कामच नाही.
हं.
आणि मी मराठीत काम केलंच नव्हतं तेव्हा, मी नाटक केलं होतं एक मराठी.
हं, हं.
आणि सहा सात महिने काम नाही आणि मी पहिल्यांदा माझं खूप असं झालं की ओ गॉड, कधी मिळेल, कसं कसं मिळेल, काय मिळेल. आणि त्या काळात मी खूप ऑडिशन्स दिले, जो मी मगाशी तुला किस्सा सांगितला त्या सिरियलचा.
हो, हो, हो.
सो मी तुला तोही किस्सा सांगते की माझं ती सिरियल चालू असताना जेव्हा ती बंद झाली तेव्हा मी पुन्हा नाटकाचे ते प्रयोग सुरू केले होते.
हं, हं.
आणि सकाळी मी दौऱ्याला निघणार होते आणि माझ माझी सवय की सकाळी म्युझिक तरी लावायचं नाही तर टी व्ही तरी ऑन करायचा, मला आवाज लागतो. तर तेव्हा मी त्या ॲड्स बघितल्या होत्या, प्रवाहावर त्या ॲड्स होत्या की ह्या या सिरियल्स चालू आहेत, त्या नायिकांचे फोटोज आणि एक ब्लँक हे एक ब्लँक स्क्वेअर आणि ज्याच्यात तुम्ही असू शकता आणि क्वेश्चन मार्क, तर इथे फोटोज पाठवा.
हं. हं. फोटो. चेहरा. हां. हं. हं.
आणि तेव्हा आपण मेल्सवर पाठवत होतो फोटोज. तर मी ते बघितलं आणि मला सात वाजता निघायचं होतं, मला आठवतंय मी साडेसहाला बसून ते फोटोज पाठवले.
सकाळी. हां. अरे!
मी पाठवले आणि मला असं, आणि तेव्हा मला हाही विचार आला किती लोकं पाठवत असतील, हाही विचार आला मला आणि मी ते पाठवले होते.
हो.
पण मला मग ऑडिशनसाठी फोन आला आणि मग माझं सिलेक्शनही झालं. तिथेही काहीतरी तीनशे चारशे मुलींमधून माझं सिलेक्शन झालं होतं, which was very surreal.
हं, हं, हं.
आणि त्या तीनशे चारशे मुली डिझर्विंग नव्हत्या का, तर तसं नाही आहे.
हं.
पण I don't know, त्यावेळेला मे बी चान्स मिळाला मला छान.
हं.
So I am very grateful.
त्या सगळ्यासाठी.